जनसामान्यांचा निर्भीड, निपक्ष, बुलंद आवाज. Janta thanedar news.
5 दिवसाचा आठवडा झाला पाहिजे या मागणीसाठी आज बँक कर्मचारी संपावर आहेत. संगमनेर शहर व तालुक्यातील तसेच अकोले तालुक्यातील सर्वच राष्ट्रीयकृत बँकेच्या कर्मचारी यांनी आज बंद पुकारला आहे. अनेक वर्षापासून प्रलंबित प्रश्न मार्गी लावावी यासाठी आज संप केला. यावेळी संपातील सहभागी कर्मचारी यांचे भाषणे झाली. आज आपण इथे का जमलो आहोत ते कारण ही लढाई केवळ बँक कर्मचाऱ्यांची नाही, तर देशाच्या बँकिंग व्यवस्थेच्या भविष्यासाठी आहे. आज आमची एकच मागणी आहे की आठवड्यात 5 दिवस बँकिंग चालू करा. आज जवळजवळ सर्वच कर्मचारी कार्यालये, LIC, IT sector आणि अनेक वित्तीय संस्थांचे कर्मचारी हे केवळ 5 दिवस काम करतात. तर मग प्रश्न असा आहे की बँक कर्मचारी वेगळे का? आज बँक कर्मचाऱ्यांवर प्रचंड कामाचा ताण आहे, स्टाफ कमी आहे, काम वाढत चाललं आहे. त्यात सरकारच्या सरकारी नवीन योजना, डिजिटल व्यवहार, रिकव्हरी प्रेशर, ग्राहकांचा वाढता ताण हे सगळं एका कर्मचाऱ्यावर टाकलं जातं. याचा परिणाम काय होतो? तो कर्मचारी वर्गाला मानसिक तणाव वाढत जातो व स्वतःच आरोग्य बिघडणं तसेच आपल्या कुटुंबाला वेळ न मिळणं हे सर्व सहनशीलते पलीकडे होते. आम्ही मानव आहोत, मशीन नाही. म्हणून आम्हाला 5 डे Banking पाहिजे आहे. आज काम बंद करणे नाही, नंतर काम अधिक चांगलं करणे आहे. थकलेला कर्मचारी चांगली सेवा देऊ शकत नाही, पण ताजा तवाना कर्मचारी उत्तम सेवा देऊ शकतो. आज 90%पेक्षा जास्त व्यवहार हे ATM, UPI, mobile Banking मधून होत आहे. म्हणजे ग्राहकांवर कोणताही अन्याय होणार नाही. ही लढाई राजकीय नाही, ही लढाई फक्त न्यायासाठी आहे, आरोग्यासाठी आहे, सन्मानासाठी आहे. आम्ही सरकारचे विरोधक नाही, पण अन्याय सहन करणंही चुकीचं आहे. आज संपूर्ण भारतात United Forum of Bank of Union UFBU एकत्र उभा आहे, कारण एकजूट ही आमचे खरे शस्त्र आहे. आज आम्ही सरकारला स्पष्ट सांगतो की आम्हाला संघर्ष नको आहे, चर्चा हवी आहे, निर्णय हवा आहे. फक्त 5 दिवसाचा आठवडा करा, 5 डे Banking लागू करा. ही लढाई आमच्या वैयक्तिक सोयीसाठी नाही, तर पुढच्या पिढीसाठी आहे, बँकिंग क्षेत्राच्या उज्ज्वल भविष्यासाठी आहे. अधिकार मागण्यासाठी निमंत्रण लागत नाही. ज्याचा जमीर जिवंत आहे तो स्वतः संघर्षात उतरतो. चला तर मग आवाज उठवू, व बँक कर्मचाऱ्यांवर अन्याय बंद करा, एकता जिंदाबाद, UFBU जिंदाबाद, जय हिंद अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. यावेळी संगमनेर तालुका शहर व तसेच अकोला तालुक्यातील राष्ट्रीयकृत सर्वच बँकेचे बहुतांश कर्मचारी संपात सहभागी झाले होते. Janta Thanedar news report. Rama लोखंडेसह प्रतिनिधी चंद्रकांत महाले, संगमनेर.
तर सेकंड फोर्थ सॅटर्डेसाठी पण आपण जे आपले हाफ डे सॅटर्डे होता तो आपण कॉम्प्रोमाइज केलेला आहे. आणि आजसुद्धा आपण जे सगळे सॅटर्डे ऑफ मागतोय तर आपण पर डे 40 मिनटं आपण ऑलरेडी ॲग्री झालो आहे गव्हर्नमेंटला का एक जास्त काम करण्यासाठी. आणि आपलं जर वर्किंग आवर्स लोकांना माहीतच नाही, लोकांना वाटतं की 10 ते 5, 10 ते 6 वर्किंग आवर्स आहे, पण माझा कोणताच बँकर्स बंधू भगिनी संध्याकाळी 7:30 7च्या आतमध्ये बँक सोडत नाही आहे, हे लक्षात घ्या. आणि याच्यामध्ये पण लेडीज जो स्टाफ आहे हा इतका सफरर आहे आपला की म्हणजे त्यांना मुलं घरचं बघणं ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करणं एक वेळ जेंट्सचं तरी थोडंफार मॅनेज होऊ शकतं. तर या मागण्यांसाठी आपण हा संप करत आहे. आणि जे जे आज नाही आहे त्यांना विनंती आहे की त्यांनी ही सुट्टी एन्जॉय न करता एक दिवस आपल्या सगळ्यांसाठी द्यावा, स्वतःसाठी द्यावा असं म्हणणं आहे. हा काय बाकीच्यांसाठी नाही आहे, हा स्वतःसाठी द्यावा आहे. आणि अजून एक याच्यामध्ये की UFBUने ह्या जो संप दिला आहे तर याच्यामध्ये स्केल 4 आणि स्केल 5 जे आपले बंधू भगिनी आहेत तर त्यांच्या मागण्यांसाठी आपण त्यांना एकत्र केलेलं आहे. तर
दिवसीय बँकिंग करता जो मोठा संघर्ष उभारलेला आहे, तर त्याबद्दल माझं असं मत आहे की हा संघर्ष खूप अजून तीव्र करण्याची गरज आहे. आज ज्या पद्धतीने आपण UFBU आपल्या शिखर संघटनेअंतर्गत सर्व बँक कर्मचारी संघटना एकत्र आलेल्या आहेत, यातून आपल्या एकीचं प्रदर्शन होत आहे. आणि हा लढा अजून खूप, जसं बऱ्याच जणांनी म्हटलं की अजूनही एवढ्या छोट्याशा संख्येत सरकारचे डोळे उघडेल अशी अपेक्षा नाही आहे, पण आपण हा संघर्ष अजून खूप तीव्र करून आपल्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचून, जसं की सगळा आपल्या म्हणजे सर्व इंडस्ट्रीमध्ये 5 दिवसांचा कार्य म्हणजे 5 दिवसीय वर्किंग लागू झालेला आहे. इवन आपले रेग्युलेटर RBI आणि सेबी तेही 5च दिवस काम करतात. आणि जर बँकिंग इंडस्ट्रीला आपण कम्पेअर केलं तर बँकिंग इंडस्ट्रीज फक्त आता सध्या 5 दिवसीय वर्किंग डे म्हणजे 5 दिवसीय आठवड्यापासून वंचित आहेत. तर हा आपला हक्क आहे, हा आपण मिळवायचा आहे. तर मी सर्व संघटनांना एक विनंती करतो, सर्व कर्मचाऱ्यांना एक विनंती करतो की आज आपली जरी उपस्थिती थोडीशी कमी तर इथून पुढे होणाऱ्या संपांमध्ये आपण खूप मोठ्या प्रमाणात उपस्थित राहू आणि हे आंदोलन आणखी जास्त तीव्र तीव्र करू आणि आपल्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचून आपला हा अधिकार आपण मिळवू.
धन्यवाद.
ऐकली नाही, सरकारच्या कानापर्यंत आमचा आवाज गेला नाही तर लवकरच आम्ही बेमुदत संपाचाही इशारा देणार आहे आणि सरकारला आमची मागणी मान्य करायला आम्ही भाग पाडणार आहे.
काय बँका बंद राहणार आहे का याच्यामुळे?
यामुळे सगळ्या नॅशनलाइज बँका बंद असणार आहे. ज्या कोणत्या भारतातल्या नॅशनलाइज बँकाचे अप टू स्केल 7चे जे ऑफिसर आहेत ते पण सगळे संपावर आहेत. बँकांच्या कामकाजावर याचा परिणाम होणार आहे आणि मागच्या 3 दिवसाची सुट्टी आणि आजचा संप हे जोडून घ्यायचं कारण हेच होतं की सरकारला आमचा आवाज कळायला पाहिजे.
किती दिवस बँका बंद असणार?
आजचा संप हा एकच दिवस आहे, 27 जानेवारी, म्हणजे 27 जानेवारी सकाळी 6 वाजल्यापासून तर 28 जानेवारी सकाळी 6 वाजेपर्यंत 24 तास आम्ही संपाची हाक दिलेली आहे.
हा संप ॲक्च्युली करण्याचं एक कारण असं आहे, हा संप करण्याचं एक कारण असं आहे की आमचं जे वेज रिव्हिजन झालं, या वेज रिव्हिजनमध्ये सरकारने आम्हाला 5 डे बँकिंग मान्य केलेलं आहे. पण आमचं 5 डे बँकिंग मान्य होऊन साधारणपणे 2 वर्ष झाले, पण हे सरकार वारंवार बँकिंग कर्मचाऱ्यांना फसवतंय. आणि आम्ही गेल्या वर्षी सुद्धा मार्चमध्ये एक संप केला होता. त्या संपामध्ये आम्हाला आश्वासन देण्यात आलं होतं की तुम्हाला येणाऱ्या 2 ते 3 महिन्यामध्ये तुमचा जो 5 डे वीक आहे हा दिला जाईल. पण साधारणपणे गव्हर्नमेंटची आत्ता सध्या ती मानसिकता दिसत नाही आहे आणि त्यांनी फक्त आम्हाला फसवण्याचं धोरण ठेवलेलं आहे. तर जर तुम्ही देशातल्या 10 लाख कर्मचाऱ्यांना जर फसवत असाल तर हा कर्मचारी सुद्धा आता शांत बसणार नाही. आज जो आम्ही संप करतोय हा फक्त एक झाकी आहे, पूरी पिक्चर तो अभी बाकी है. आने वाले समय में येणाऱ्या काळामध्ये आम्ही याच्यापेक्षाही मोठ्या प्रमाणात आम्ही संप करणार आहोत. आज फक्त एक दिवसाचा आहे, त्यानंतर पुढच्या काळामध्ये साधारण आम्ही बेमुदत संपावरही जाऊ शकतो. पण आता आम्ही 5 डे वीक घेतल्याशिवाय राहणार नाही आणि 5 डे वीक आम्हाला मिळालाच पाहिजे, तो आमचा हक्क आहे. वैभव दादा, तुम्ही थोडं सांगा.
हा संप जो आहे तो UFBAने पुकारलेला आहे. ज्या सर्व बँकेच्या युनियन असतात त्याला लीड करतं UFBA. UFBAची मागणी आहे की आम्हाला कुणालाही त्रास द्यायचा नाही आहे, पण जर आमच्या कर्मचाऱ्यांचं लाईफ जर स्वास्थ्य जर चांगलं असेल तर तो अजून चांगल्यारीत्या सेवा देऊ शकतो. हाच यामागचा उद्देश आहे. यामागचा उद्देश असा नाही की आम्हाला आमच्या बंधू भगिनींना त्रास द्यायचा आहे. तुम्हाला माहीत असेल की सर्व नॅशनलाइज बँका, लाडकी बहीण योजना असतील, सरकारच्या ज्या पण योजना असतील त्या खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही नोटबंदीच्या काळात पण बघितलं असेल, खूप चांगल्या पद्धतीने हाताळताय आणि खूप चांगल्या प्रकारे आमच्या महिला वर्ग असेल त्यांच्या अडचणी बाजूला ठेवून सरकारच्या धोरणांमध्ये नेहमी सहकार्य देत आहे. पण सरकारचं पण आमच्याविषयी एक चांगलं पॉझिटिव्ह ॲटिट्यूड पाहिजे, कुठल्याही प्रकारचं डिस्क्रिमिनेशन दिसलं नाही पाहिजे. आज जर तुम्ही बघताय तर इन्शुरन्स कंपन्या असतील, IT sector असेल, इव्हन RBI जे असेल, या सर्वांना 5 डे वीक लागू केलेला आहे. तर मग आमच्या बँकरसोबत हे डिस्क्रिमिनेशन का? त्यासाठी आमच्या या महिला भगिनी स्वतःच्या मुलांना घेऊन इथं आज रस्त्यावर उतरलेल्या आहेत. बरेचसे कर्मचारी हे आजच्या महागाईच्या काळात बरेचसे कर्मचारी दोघं नवरा बायको जॉब करत असतात, तर ते जॉब करताना मुलांची एवढी हेळसांड होते की मुलांना तुम्हाला जरी गव्हर्नमेंट जरी तुम्हाला पगार देत असेल तर तुम्हाला तुमचं स्वास्थ्य नसेल तर तुम्ही लोकांना चांगली सेवा देऊ शकत नाही. मी म्हटल्याप्रमाणे आमचा हा उद्देश कुणाला त्रास देण्याचा नसून सेवा अजून चांगल्या रीते कशा देता येईल हा या मागचा खरा उद्देश आहे. Thank you.
दिवसाचा आठवडा हा बँकिंगसाठी झाला पाहिजे. आम्हाला महिलांना कुटुंबासाठीही वेळ देता येईल, ही आमची प्रमुख मागणी यातून आहे. आमचं मानसिक स्वास्थ्यही यातून नीट राहील.
रिटायर्ड लोक पण त्यात आहे.